नमस्कार मित्रांनो, bailgada क्षेत्रामध्ये आता लय चॅनल झाले ती, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पावलोपावली चॅनल भेटतील, पण काय यातले ठराविक चॅनल आहेत जे लोकांना खूप आवडतात. त्यातलाच एक चॅनल म्हणजे परंपरा गावाचे हा चॅनल, कारण त्या चॅनलकडनं खूप महत्त्वाची माहिती म्हणजे पैऱ्याचे महत्त्वाचे अपडेट्स त्यांच्याकडून मिळतात. असे त्या चॅनलचे सर्वे सर्व आपल्यासोबत आहे. सगळ्यात पहिल्यांदा परंपरा गावाच्या नावानं आम्ही तुम्हाला सगळ्यांना ओळखतो. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव रोशन गावण, मी पनवेलवरून. माझं चॅनलचं नाव आहे परंपरा गावाची.
कारण हा चॅनलमुळे आम्ही तुमचा चेहराच बघितला होता, पण लोकांची खूप इच्छा आहे, तुमची जे फॅन्स आहेत ना की तुम्ही जे पैरे सांगता किंवा काय सांगता नाही की ती तुमचा चेहरा समोर लोकांनी बघावा.
नक्कीच, कारण की मी जेव्हा चॅनल ओपन केला सप्टेंबर 2023ला परंपरा गावाची, तेव्हा मी सुरुवातीला टॉप नंदींचे bakasur असो किंवा मथुर असो, टॉप नंदीची माहिती सांगत असत. तेव्हा मी माझी फेस सर्वांना दाखवली होती. तेव्हा जास्त माझा एवढा काही चॅनल फेमस नव्हता, पण त्यावेळी मी सुरुवातीला माझ्या फेसनीच व्हिडिओ बनवतो. त्यानंतर मी पॅम्पलेटच्या आधारे असो किंवा नंदींच्या व्हिडिओच्या आधारे असो माझा व्हॉईस टाकायचो आणि पैरे सांगत असं. पण बरेच जणांच्या कमेंट यायच्या मला की पर्सनल व्हॉट्सअप मेसेज पण यायचे की दादा तुझा अजून आम्ही चेहरा बघितला नाही, प्लीज तुझे चेहऱ्याने व्हिडिओ बनव, तू फेसनी व्हिडिओ बनव. तर त्यांच्या मागणी खातर मी आताच गेल्या आठवड्यात मी फेसची व्हिडिओ बनवले, त्यामुळे माझा चेहरा बऱ्याच जणांना दिसला.
आता हा फरक काय वाटतो की असं म्हणजे पंपलेटवर बनवणं जरा इझी जातं आणि फेस न बोलणं जरा गडबड होती, काय एक रिॲक्शन युट्यूबर म्हणून
नक्कीच, खरंच खरंच, कारण पॅम्पलेट बनवताना कसं आपण वैयक्तिक डायरेक्ट बोलतो, त्यामुळं एकदम इझी जातो आणि फेसवर बोलत असतो ना तेव्हा आपल्याला अडखळायला होतो. हे मला अनुभव आहेच नक्कीच.
अनुभव म्हणजे त्याला खूप डेअरिंग लागतं बोलायला, पण तरी पण तुम्ही ज्या माध्यमातून करताय, पॅम्पलेटच्या माध्यमातून जे पैरे सांगताय, अचूक पैरे सांगताय आणि ते 99% तर खरेच होतात.
खूप
एखादा पैरा मागं पुढे होतोच, कारण bailgada क्षेत्र आहे, भरपूरसे पैरे गुपित असतात, कळून येत नाही. ते पैऱ्यांचा अंदाज कसा तुमचा एक कॉन्टॅक्ट आहे त्यामुळे होतं काय का
नाही, खरंच कॉन्टॅक्ट आहेत बरेच bailgada मालक असो, ड्रायव्हर असो, त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत, त्यामुळे मला पैरे माहीत असतात. कधी कधी पैरे चुकण्याचं कारण म्हणजे काय, आता bakasur चा असो, मी bakasur चे जास्तीत जास्त पैरे सांगतो, सर्जा सुंदरचे.
जास्त असतात
तर bakasur चं कसं एका दिवशी 3-4 मैदान असतात किंवा 2-3 मैदान असतात, तर bakasur चं नियोजन प्रत्येक मैदाना ठिकाणी होत असतो, त्याच्या आदल्या रात्रीच फायनल होत असतो bakasur चं नियोजन. त्यामुळे ज्या मैदानाचं नियोजन असतं तिथला मला पैरा माहिती पडलेला असतो. जर bakasur दुसऱ्या मैदानात गेला तर माझा मग पैरा चुकीचा निघतो. अशा तऱ्हे पद्धत.
थोडासा चुकीचा. खरं तर हा प्रश्न नंतर विचारायचा होता. एकमेव असा माणूस की bakasur चा पायरा 101% खरा असतो, कुठंतरी चुकून एखादा चुकला तर, पण बाकी पैरे चुकले तरी चालतील, पण bakasur चा पायरा कधी चुकत नाही. कारण मला वाटतं bakasur तुमचा सुद्धा जीव की प्राण आहे.
हो नक्कीच. bakasur मी ह्या bailgada क्षेत्रामध्ये bakasur मुळे चालले. मी पहिली शर्यत बघितली ती म्हणजे ओवले बिंजोड.
हा
मला काही या क्षेत्राचा अनुभव नव्हता आणि काही आवड नव्हती. मी जिथे जॉब करत होतो तिथे माझे जे ऑफिसमध्ये जे मित्र होते ते bailgada शर्यती बघायला गेले होते ओवल्यामध्ये. त्यावेळी शर्यत होती bakasur सोन्या विरुद्ध मथुर आणि महबूब, अशी ही शर्यत होती बिंजोडची, प्रेक्षणीय शर्यत होती. पण मला याच्यात काही इंटरेस्ट नव्हता. सहज मी मित्रासोबत गेलो होतो ओवले बिंजोड फाटी येथे. तेव्हा मी शर्यत बघितली, एवढा पब्लिकचा बकासूरचा प्रेम पाहून मलाही वेड लागला होता. सोन्यासोबत पब्लिक असो, मथुरसोबत असो, महबूबसोबत असो, बकासूरसोबत असो. तेव्हा त्या दिवशी मी शर्यत बघितली, जेव्हा bakasur आणि सोन्या जिंकला होता, तिथून मला बकासूरचा वेड लागला होता आणि बकासूरचा मी फॅन बनलो होतो. ती शर्यत माझ्या आठवणीतील, स्मरणातील असं.
तेव्हापासून पूर्णपणे bakasur फॅन, म्हणजे बाकी बैलांना तुम्ही तेवढा समान न्याय देता, पण bakasur जरा वेगळा आहे म्हणजे सगळ्यापेक्षा.
bakasur फॅन, bakasur, कारण मी या bailgada क्षेत्रामध्ये bakasur मुळेच आलेलो आहे. कारण bakasur माझा आवडताच नंदी आहे. सुरुवातीला मी बकासूरच्या जास्त शर्यती बघत असत.
काय होतं की आपण जेव्हा कोकण किंवा त्या भागातले आपण जेव्हा लँग्वेज ऐकतो ना, बोलण्याची लँग्वेज, ती खूप गोड असते.
बोला.
म्हणजे तुम्ही स्पेशल याच्यावर काम केलंय का आवाजच असा आहे नाही, त्यामुळे काय होतंय लोकांना पॅम्पलेटमध्ये ऐकताना नाही तुमचा आवाज खूप छान वाटतो, ऐकत बसा वाटतो.
हां हां हां.
आवाजावर स्पेशल असं काम केलंय का आपला नॉर्मल आवाज असा तुम्ही रेग्युलरच असं बोलता?
कसं आहे माहिती आहे, मी प्रॉपर उरणचा आहे, उरण पनवेल, तिथली माझी भाषा आगरी बोली आहे.
हां हां
त्यामुळं मी एकदम पूर्णपणे स्पष्ट म्हणत नाही, इथे यूट्यूबच्या माध्यमातून स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न करतो, पण माझी जी प्रॉपर भाषा आहे, मूळ भाषा आहे, थोडी वेगळी आहे.
हां, प्रयत्न करतो,
त्यामुळं कधी कधी माझे शब्द चुकीचे निघतात, काही जण माझे आवडतं.
पण ते आवडतं लोकांना. ते चुकत जरी असलं मला सुद्धा म्हणजे इंडिव्हिज्युअल मी जेव्हा ऐकतो ना एखादा पायरा ऐकायचा असतो मला नाही की काय पायरे आम्ही ऐकत असतो तुमच्या नाही, त्यावेळी ते आगरीतनं येणारे शब्द असेल किंवा ते बोलण्याची लबक असते ना, ती खूप आवडते उलटी.
हां,
म्हणजे कॉमनली आपल्या घाटावर जेव्हा जी रांगडी भाषा ना त्यापेक्षा ही एक वेगळी आणि गोड भाषा ऐकायला मिळते, म्हणून आवडतं आम्हाला तुमचं.
हो नक्कीच. मी प्रॉपर, मला तरी माझे मित्र आहेत, बरेच मित्र आहेत, ते असंच म्हणत असतात की तुझी जी प्रॉपर मूळ भाषा आहे त्याच भाषेत तू व्हिडिओ बनवत जा, असे मला भरपूर सांगत असतात.
हां,
पण कसं इकडं तेवढी भाषा ती म्हणजे परिचित नाही आहे, त्यामुळे मी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करते. पण असं प्रयत्न करतो, कधी कधी शब्द चुकतात.
प्रयत्न करता पण जमेल नक्कीच, आणि नाही जमली तर आहे या भाषेत करणं अजून योग्य, का तर भाषा खूप गोड आहे, आगरी भाषा ना जबरदस्त गोड आहे. आता सांगा, तुम्ही 2 दिवसापासून आहे या भागामध्ये फिरताय, विठ्ठल नानांचे वडील आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सुद्धा घरी जाऊन आला, कसा सर्जाची दावण नाना आणि त्यांचे वडिलांचा कसा?
हां, हो, खूप भारी. नक्कीच मी गेल्या महिन्यात आलो होतो, विठ्ठल नानांच्या घरी सुद्धा भेट घेतली होती. त्या दिवशी हे पण भेटले होते नानांचे वडील. नानांच्या वडिलांची थोडीशी मी छोटीशी मुलाखत घेतली होती आणि नानांना सुद्धा भेटलो. नानांनी मला जेवण पाणी सगळं काही दिलं, तिथे जेवलो मी त्यांच्या घरी.
हा,
खूप भारी वाटलं नानांच्या घरी जाऊन, भारीच खरंच. bailgada क्षेत्रामध्ये विठ्ठल नानासारखा माणूस मिळणं कठीण आहे.
म्हणजे एक उत्तम ड्रायव्हर तर आहेच आहेच, पण त्या माणूस म्हणून सुद्धा एक जबरदस्त.
माणूस म्हणून माणुसकीला एक नंबर. मला नानांचा पण कधी कधी कॉल असतो आणि त्यांच्या मी भेट, आत्ता पण इथे मी आले पेडगावमध्ये, नानांची प्रथम भेट घेतली. रणजित सरांचे असो, मोहिलचे असो, बऱ्याच त्यांच्या मी भेटीगाठी घेत असतो, त्यामुळे खूप भारी वाटते. मी आज पनवेलवरून जवळजवळ 300 किलोमीटर इथपर्यंत आलेलो, कारण हा पेडगावचा हिंदकेसरी मैदान म्हटल्यावर पब्लिकचं डिमांड असले टेकडीवर पब्लिक बघू शकताय तुम्ही. मी पहिल्यांदाच अनुभव घेतला, मी स्वतः टेकडीवर बसलो होतो, एवढं भारी वाटते.
लाख
मी आजपर्यंत 3 फेरीचे जेवढे मैदान बघितलं आहे तर शर्यती बघायला व्यवस्थित मिळतच नाही. मी नेहमी अशाच मित्रांच्या भेटीगाठी होतात, ह्यासाठीच मी मैदानात येत असतो. पण इथे मी पेडगावमध्ये आलो तर मला असं वाटलं खूप भारीच, कारण सर्वच मला शर्यती पाहायला मिळात टेकडीवरून.
टेकडीवरून आणि एक बघण्याचा अनुभव, लाखोच्या संख्येने माणसं आहेत, लाखोच्या हजारोच्या संख्येने गाड्या लागले, टू व्हीलर्स आहेत, म्हणजे खूप मोठं बघितल्यावर एक प्रशस्त मैदान वाटतं हे पेडगावचं.
हो, खूप खूप खूप
हे पेडगाव, पुसेगाव, कोरेगाव ह्यातलं हे पेडगाव एकदाच पाहिलं ना, ह्याच्या आधी नाहीच पेडगावला कधी.
मी फर्स्ट टाइम आलेलो आहे पेडगावला, त्यामुळे एवढी पब्लिक बघून खूपच भारी वाटते. आणि टेकडीवरून बघण्याचं म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन आणि पूर्ण फाट्या व्यवस्थित दिसतात, त्यामुळे बैल सरळ येत असतात, पूर्णपणे दिसतात, त्यामुळे खूपच भारी वाटलं मला. खूप मी इथे आनंदी आहे पेडगाव मैदानात येऊन.
नक्कीच नक्कीच. बाबा तुम्हाला विचारायला आवडेल, आज सुंदर आणि जी गाडी होती लक्ष्मणरावची, कशी गाडी पळाली आज? एक नंबर गाडी पळाली का? म्हणजे आज मन खुश झालं का की आज सुंदरचा पळ बघून एवढ्या मोठ्या मैदान पेडगाव सारख्या मैदानात ते एकदम खुश करून ठेवलं त्यांनी सगळ्यांनी. नक्कीच बरं वाटलं आज तुम्हाला भेटून सगळ्यात पहिल्यांदा की, आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना सांगायला बरं वाटतं की आज परंपरा गावाची या मोठ्या चॅनलचे सर्वेसर्वा जे आहेत ते आज आपल्या सोबत आहेत आणि तुम्ही त्यांना फेस न बघता इथून पुढे काही व्हिडिओ त्यांचे फेस न मिळतील ना बघायला सगळ्यांना.
मिळतील मिळतील नक्कीच, कारण माझं मी फेसच्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, पण प्रॉब्लेम असा आहे की मी जॉब करतो, मॅनेजर पोस्टवर आहे, त्यामुळे मी ऑफिसमध्ये असतो ना तर बरीच माणसं मला भेटीगाठी घेत असतात, तर मला वेळ मिळत नाही.
हां,
घरी गेल्यावर घरी वेळ द्यायला लागतो आणि ऑफिसमध्ये पण सारखं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात कोणी ना कोणी माणूस येतो, मी तेवढी मग व्हिडिओ माझी निघून जाते, कट होते.
त्यावेळी मग
मग मी जास्तीत जास्त फोकस करते पॅम्पलेटनी किंवा नंदींच्या व्हिडिओ.
याने लवकर सोडायचं, कारण लोकांना ते अपडेट्स ऐकायचे असतात, त्यामुळं
हां, आता मला बरेच दिवस फोन येते बरेच जणांची की दादा bakasur लखन नक्की आहे का, तर मी त्यांना सर्वांना सांगितलं 100% आहे. कारण आता अशी पण अफवा पसरली होती की bakasur लखन नसणार आहेत, वेगवेगळे असणार आहेत, पण मी तब्बल पेडगाव या मैदानासाठी 3 वेळा व्हिडिओ टाकलेला आहे.
नसणार.
मी नक्कीच सांगत राहिलो की 100% आणि खात्रीशीर bakasur लखनच ही तुम्हाला पेडगाव हिंदकेसरी मैदानात जोडी पलताना दिसणार आहे. तुम्हाला आज हे मैदानात दिसलंच. मी 3 वेळा अशी व्हिडिओ टाकली.
नक्की नक्की नक्कीच. आणि हा पहिला व्हिडिओ होता म्हणजे bakasur चा पायऱ्याची आतुरता सगळ्यांना लागलेली असते आणि तो पायरा पहिल्यांदा सांगणारा युट्यूबच्या माध्यमातून bailgada शौकीनांना सांगणारा एकमेव माणूस म्हणजे परंपरा गावाचे हा चॅनल, ज्यांनी तो सांगितला आणि तो खरा होता, तरी लोक संभ्रमात होते की नाही bakasur चा पायरा दुसरा असेल कोणता तरी,
संभ्रमात तरी म्हणून मी पुन्हा पुन्हा व्हिडिओ टाकली की 100% आणि खात्रीशीर. आणि सर्जाचा सुद्धा मी पैरा सांगितला होता की मथुरसोबतच आहे, पण ती पण चर्चा होती की सर्जा मथुर नाही, मथुरचं पैरा वेगळा असणार, सर्जा वेगळा, कारण रणजित निंबाळकर सरांनी सुद्धा सांगितलं होतं की सर्जा मथुर पैरा नसणार आहे.
बदलेल
पण मी एकमेव आहे की यूट्यूबवर मी खात्रीशीर टाकत होतो की सर्जा मथुरच ही जोडी पळणार आहे, तुम्हाला थोड्या वेळात दिसणार आहे.
आणि तीच मैदानात सर्जा आणि मथुर थोड्या वेळात पळताना सुद्धा दिसेल. म्हणजे खरंच सगळ्यात माहिती, व्यवस्थित माहिती देणारा एक चॅनल आपल्याला हा आहे आणि ह्या चॅनलला नक्कीच नुसतं सबस्क्राईब करू नका, तर ते रेग्युलर अपडेट तुम्ही मिळवत जावा. कारण आपण मैदानात जास्तपर्यंत आपल्याला निश्चित पैरे कळत नाहीत, पण त्या यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते पैरे कळतात आणि लोकांच्यापर्यंत पोहोचतात. खरंच मनापासून आभार. माझ्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच करतो की तुमचा चॅनल खूप मोठा हो, कारण तुम्ही घेतलेली मेहनत खूप आहे. मग ते कॉन्टॅक्ट करणे असेल, व्हिडिओसाठी वेळ देणे असेल, कारण या आजच्या घडीला वेळ कोणाकडे नाही आहे हे करून, जॉब करून.
हां, नाही आहे, कारण मी जॉब करतो त्यामुळे कोणाकडेच वेळ नाही आहे. बरेच मी आत्ता ह्या महिन्यात आहे ना खूप कमी व्हिडिओ टाकलेले आहेत, वेळच नाही, एवढा थकवा आहे की माझं प्रॉपर गाव उरण आहे आणि पनवेलला राहतो, घरी पण जायला तिकडे पण लक्ष द्यायला लागतो. पावसाळ्यात बरीच काम आहे, त्यामुळे इकडे तिकडे माझं फिरणं चालूच आहे, तर मला वेळच नाही, कमीच व्हिडिओ टाकलेले आहेत.
नक्कीच, पण इथून पुढे फॅन्ससाठी ही वेळ येऊन देऊ नका की रेग्युलर एक व्हिडिओ तर असावा अपडेट, एखादा गॅप पडला तर ठीक आहे. पण मागच्या 2 दिवसापासूनच मला वाटतं व्हिडिओ आम्ही सुद्धा बघायचो सर्च करून, परंपरा गावच्या व्हिडिओ नाही पडला कुठला राव.
बरेच बरेच मला कमेंटच्या माध्यमातून मी बघत असतो की बरेच जण बोलतात की दादा तुझ्यात व्हिडिओची वाट बघत असतो, तो व्हिडिओ टाकत राहा, असे मला पर्सनल व्हॉट्सअप, माझा व्हॉट्सअप नंबर पण बरेच जणांकडे फिरलेला आहे, त्यामुळे काही जण पर्सनल मेसेजसुद्धा टाकत असतात.
आपण काय
त्यांना मी सांगत असतो की हेच जोडी पळणार आहे, जर माहिती नसल्यास मी सांगतो त्यांना की एक दिवस आधी नक्कीच सांगणार आहे तुला, असं तरी सांगत असतो.
नक्कीच एवढंच नाही की आता ह्या आज पेडगावचं मैदान, इथून पुढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा मोठी मैदान असतील तेव्हा तर येण्याचा प्रयत्न करावा समोरासमोर, कारण खूप फॅन्स असतील की ज्यांना भेटण्याची इच्छा असते.
नक्कीच नक्कीच येईल.
आता चेहऱ्यानं तुम्ही पुढे यायला लागलाय आणि नक्कीच ओळखतील फॅन्स. म्हणजे आता काय होतं, आतापर्यंत खूप लोकांना पम्पलेट्समधनं फक्त दिसत होते, पण आता इथून पुढे तुम्ही चेहऱ्यानं लोक ओळखतील. कारण ओळखणं का गरजेचं आहे, कारण तुमची जी माहिती देण्याची पद्धत ही असेल ना, ती सगळ्यांना आवडते. त्यामुळे नक्कीच पश्चिम महाराष्ट्राची मैदानं स्वतःहून कव्हर करावं अशी एक इच्छा तुमची आमची.
नक्कीच मला जशी आज मी सुट्टी घेऊनच आलोय, बघा तुम्ही बघू शकताय, मी मॅनेजर पोस्टवर कामाला आहे, तर मी आज आणि उद्याचे 2 दिवस या मैदानासाठी सुट्टी, तर मला एवढं काही शक्य नाही होणार, कारण गावी पण कामं असतात, तिथे पण सुट्टी, तर अशा मला जशी सुट्टी असेल संडेला जर मैदान असलं तर मी नक्कीच प्रयत्न करीत मोठमोठ्या मैदानात यायचं.
आता एक मॅनेजर पोस्टचा माणूस, फील्ड कोणतं मॅनेजर म्हणजे कोणते फील्ड आहे, बँकिंग आहे का फॅसिलिटी मॅनेजर आहे, आणि या क्षेत्रातला माणूस आज bailgada क्षेत्रामध्ये काम करतो, एक कसं वाटतंय तुम्हाला?
फॅसिलिटी मॅनेजर आहे, खूप भारी वाटते हे पण सांभाळून, कारण तुम्हाला एक वाक्य माहिती असेल रणजित निंबाळकर सरांचं, पहिलं मला पण bailgada क्षेत्राचा नाद लागला, पण पहिलं लक्ष कुठं द्यायचं, आपलं वैयक्तिक घरगुती जॉबकडे लक्ष देणं आहे, पहिलं आपलं स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे, नंतर bailgada क्षेत्राकडे वळणं गरजेचं आहे.
आपल्या
तर तेच मी पालन करतोय, पहिल्यापासून जॉब करत आलोय. मला नाद लागला, मी पण शर्यती बघायला जातो, मुंबईमध्ये असल्या ना बिनजोडचं तर मी हाफडे घेतो आणि शर्यती बघायला जात असतो.
बघायला जात
आज मी काल यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या चॅनलवर मी सांगितलं होतं की सर्व फॅनला सांगितलं होतं की मी तुम्हाला नक्कीच अपडेट देत राहील प्रत्येक नंदीच्या कोणाचे कोणासंग पैरे आहेत, पण मी इथे आलो तर मला नेटवर्कच नाही, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला मिळतच नाही आहे, पूर्ण नेटवर्क जाम झाले, त्यामुळं सॉरी, मी माफी मागतो सर्व फॅनची, कारण की मला अपडेट देता येत नाही तुम्हाला माझ्या चॅनलच्या मार्फत, कारण की इथे इंटरनेटची नेटवर्कच नाही मला, सॉरी.
हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
मनापासून आभार, खूप छान मुलाखत दिली आणि तुमचा चॅनल खूप ग्रो करो, कारण लोकांच्यापर्यंत तुमच्या मार्फत जेवढ्याही इन्फॉर्मेशन पोहोचतात ते खूप चांगले असतात.
हां, नक्कीच.
एवढंच विनंती, म्हणजे मनापासून सदिच्छा की चॅनल खूप मोठा हो.
आणि हां, तुमचा चॅनल पण मी नेहमी बघत असतो. तुम्ही पण छान माहिती देत असता, छान मुलाखत सांगत असतात. मलाही आवडतात तुमच्या व्हिडिओ. मी तुमच्या जेवढ्या व्हिडिओ पडत असतात मी पण बघत असतो.
अरे वा, खूप बरं वाटलं की एक मोठा चॅनल, मोठा कशासाठी म्हणतोय की एक म्हणजे आगरी साईडवरून येणारा माणूस, आग्रा तिकडून येणारा माणूस आपल्या इकडच्या पश्चिम महाराष्ट्रातील बोलण्याची भाषा असेल किंवा चॅनलला लाईक करतोय, हीच एक मोठं समाधान आहे. म्हणजे एक फॅन्स भेटल्यागतच मला पण मनापासून आभार वाटतंय.
नक्कीच नक्कीच भेटूच.
आणि आम्ही तुमचे फॅन्स आहे मनापासून.
मी पण तुमचा फॅन आहे. शेवटी आपण एक युट्यूबर आहोत, ते एकमेकाला समजूनच सगळ्या गोष्टी करत असतो.
नक्कीच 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 नक्कीच.
मी पण तुमच्या नेहमी बघत आलेलो व्हिडिओ, तुमच्या खूपच बोलण्याची स्टाईल तुमची आगली वेगळी नेहमीच बघ, मला ते खूप आवडते. तुमची जी एंट्री असते ती पण खूप भारी वाटते.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मनापासून आभार आणि नक्कीच पुन्हा एकदा भरपूर शुभेच्छा.
नक्कीच, धन्यवाद.
राम राम.
चला.